मन मंदिरा गजर भक्तीचा.
सिंधुताईंची ती इच्छा मुख्यमंत्री पूर्ण करणार अशा आशयाची बातमी सध्या येते. मुख्यमंत्र्यांनी सिंधुताई सपकाळ यांच्या कार्याची दखल घेतली आहे आणि याबाबतच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी शालेय शिक्षण विभागाला दिल्या आहेत. अनाथ मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आपलं आयुष्य वेचणाऱ्या आणि अनाथांची माय या नावानेच ओळखल्या जाणाऱ्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ यांचं हृदयविकाराच्या झटक्याने मंगळवारी निधन झालं. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या भाषणाची एक जुनी क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी खंत व्यक्त केली होती. ती क्लिप व सिंधुताई सपकाळ यांची खंत हंसराज मोरारजी पब्लिक स्कूल, अंधेरी, मुंबई येथील शिक्षक उदय नरे यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पाठवली. मुख्यमंत्र्यांनी सिंधुताई सपकाळ यांच्या कार्याची दखल घेतली आहे. याबाबतच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी शालेय शिक्षण विभागाला दिल्या आहेत. याबाबतचे एक पत्र देखील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शालेय शिक्षण विभागाच्या अप्पर मुख्य सचिव वंदना कृष्णा यांना पाठवलं आहे. सिंधुताईंचं पुस्तक कर्नाटकातील दहावीच्या अभ्यासक्रमात लावण्यात आलेलं आहे. मात्र महाराष्ट्र सरकारने त्यांच्या कार्याची दखल घेतली नाही, ही खंत एका व्हिडिओमध्ये सिंधुताईंनी व्यक्त केली होती. ती क्लिप आता सर्वत्र व्हायरल झालेली आहे. या क्लिपमधून सिंधुताईंनी खंत व्यक्त केली होती. महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं आणि मेल्यानंतर जो माणूस मोठा होतो ते म्हणजे महाराष्ट्र, अशी खंत सिंधुताई सपकाळ यांनी व्यक्त केली होती. महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर त्यासाठी मरावं लागतं आणि मेलेला माणूसच मोठा होतो, अशी शोकांतिका आपल्या राज्याची आहे, असं मत या व्हिडिओमध्ये आहे. मेल्यानंतर जिथे माणसं मोठी होतात तो महाराष्ट्र आहे, हे दुःख आहे, अशी खंत त्यांनी या व्हिडिओमध्ये व्यक्त केली होती. बघूयात काय म्हणाल्या होत्या सिंधुताई.
मी वनवासी नावाचं मी एक पुस्तक लिहिलं. माझं पुस्तक मी लिहिलेलं कर्नाटकामध्ये दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे. माझं पुस्तक कर्नाटकात दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे, महाराष्ट्रात नाही आहे. नऊवारीला सन्मान महाराष्ट्राने कुठे दिला हो लवकर? माझं पुस्तक कर्नाटकात दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे, महाराष्ट्रात नाही आहे. याचं कारण ह्या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं बाबा. मेल्यानंतर माणसं जिथं मोठी होतात त्याचं नाव महाराष्ट्र आहे बाबा. आणि आम्ही तर महाराष्ट्रात जन्माला आलो बाबा. म्हणून एक लक्षात ठेवा, जगा आणि जगू द्या, त्याशिवाय पर्याय नाही. एक लक्षात घ्या, मी जी बोलते ना आता, ते मी जगले, कल्पना नाही. त्यामुळे मी जगताना मला काहीच वाटलं नाही. कारण आपण जर पाण्यात उडी टाकली तर असंख्य गॅलन पाणी अंगावर असतं, पण ओझं वाटत नाही. पण पाण्याच्या बाहेर आलं आणि काही लिटर पाणी डोक्यावर घेतलं तर ओझं वाटतं ना. त्यावेळेस मी जगले, मला ओझं वाटलं नाही. पण आता ते जगलेलं बोलताना मला ओझं वाटतं. त्यामुळे शब्दाशिवाय मजवळ काही नाही. मी जे बोलेल ते समजावून घ्या, मन लावून ऐका. जगणं माझं आहे, कुणाचं नाही, लक्षात घ्या.
सिंधुताईंची अखेरची इच्छा शिक्षण विभागाने आता पूर्ण करावी असा सूर आज शिक्षण क्षेत्रात व्यक्त होत आहे. शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड आणि मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांनी लक्ष घालून सर्वसामान्यांची इच्छा पूर्ण करावी असा संदेश सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहे. तर अशा पद्धतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सिंधुताई सपकाळ यांनी खंत व्यक्त केली होती आणि ती इच्छा आता पूर्ण करण्याची तयारी दाखवलेली आहे.
मी वनवासी नावाचं मी एक पुस्तक लिहिलं. माझं पुस्तक मी लिहिलेलं कर्नाटकामध्ये दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे. माझं पुस्तक कर्नाटकात दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे, महाराष्ट्रात नाही आहे. नऊवारीला सन्मान महाराष्ट्राने कुठे दिला हो लवकर? माझं पुस्तक कर्नाटकात दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे, महाराष्ट्रात नाही आहे. याचं कारण ह्या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं बाबा. मेल्यानंतर माणसं जिथं मोठी होतात त्याचं नाव महाराष्ट्र आहे बाबा. आणि आम्ही तर महाराष्ट्रात जन्माला आलो बाबा. म्हणून एक लक्षात ठेवा, जगा आणि जगू द्या, त्याशिवाय पर्याय नाही. एक लक्षात घ्या, मी जे बोलते ना आता ते मी जगले, कल्पना नाही. त्यामुळे मी जगताना मला काहीच वाटलं नाही.
मन मंदिरा गजर भक्तीचा.